नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 9 ऑक्टोंबरला सिद्धनाथ देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान मौजे घाणंद, तालुका आटपाडी येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल होणार आहेत. तसेच या मैदानातील काही टॉप 3 100% पैरे मित्रांनो व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. चला तर बघूया या मैदानातील पहिला 100% फिक्स पायरा. तर पहिलाच पायरा तुम्ही बघताय, घोटकरांचा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो. त्यासोबत मित्रांनो 100% आपला दिसणार आहे MM नानांचा राजा. MM नानांचा राजा जो नंदी 6 महिने संघर्ष करत होता, परंतु 6 महिन्यांनी आला आणि मागच्याच मैदानामध्ये एक नंबर करून गेला. घोटकरांचा सर्जा आणि MM नानांचा राजा हा एक 100% फिक्स पायरा आपल्या या मैदानात दिसणार आहे. टॉपचा स्पीड लागेल या जोडीला. पुढील 100% फिक्स पायरा तुम्ही बघते कारुंड्याची आणबान शान कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो बिग बिग शॉट मेहरबान. मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका, मुंबईमध्ये बिनजोड गाजवणार आणि घाटावरती सुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा मेहरबान आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या पहिल्यांदाच एक टॉपचं पायरा आपल्याला एका जोटात दिसणार आहे. फुल टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो या गाडीला. चिक्या आणि सोबत आपला दिसणार आहे मेहरबान. मित्रांनो, तुफान असं स्पीड लागेल या गाडीला. नक्की कोणत्या गटात ही गाडी पळणार आहे हे सुद्धा व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. कारुंडा एक्सप्रेस चिक्का आणि मेहरबान हा सुद्धा एक 100% फिक्स. पुढील नंदी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर, नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, उद्या घाणंदला मैदान आहे, त्याच्यामुळे घाणंदचे दोन टॉप नंदी, घाणंदकरांचा बाब्या किंवा घाणंदकरांचा दुर्गा, दोन्ही टॉप नंदी आहेत. घरचा साज या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत बकासूर आपल्याला उद्या दिसणार आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.